आपण पाहत आहात लोकप्रबोधन सर्वसामान्य जनतेचा हक्काचा निच आम्ही भारताचे लोक भारताचे लो, भारता सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय <dwar Henkiline ग्यार्> विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्ती व राष्ट्राची एकता एक आणि एकात्मता एकात यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्तित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास जय तुारे जय तुारे हे संविधान हे संविधान अंगीकृत अंगीकृत आणि अधिनियमित करू आम्ही अधिनियमित करू स्वतः प्राप्त स्वतः प्राप्त अर्पण करत आहोत अर्पण करत आहोत जय भीम जय भीम जय भारत जय भारत जय संविधान जय संविधान